मलकापूर शहराच्या सर्वांगीण विकासाला अधिक बळकटी देण्यासाठी सदैव तत्पर, आमदार विनय कोरे यांची ग्वाही. माजी आमदारांनी साधी बोरही मारली नाही, मात्र पार्लेश्वर धरणाला विरोधाची भूमिका कायम ठेवली आहे. सर्जेराव पाटील यांचा माजी आमदार सत्यजित पाटील यांना टोला. मलकापूर शहराला ऐतिहासिक वारसा आहे. अशा समृद्ध आणि संपन्न शहराच्या विकासाला अधिक वैभवशाली करण्यासाठी आणि पुढील पाच वर्षाचा शाश्वत आराखडा मजबूत करण्यासाठी पुन्हा एकदा मी कटिबद्ध आहे. यासाठीच आपली ताकद माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभी करावी, असे आवाहन आमदार विनय कोरे यांनी मलकापूर येथे आयोजित प्रचार सभेप्रसंगी केले. शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघातील जनसुराज्य शक्ती व महायुतीचे उमेदवार विनय कोरे यांची मलकापूर शहरातून पदयात्रा व प्रचार सभा संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी गोकुळ संचालक कर्णसिंह गायकवाड, माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील, माजी नगराध्यक्ष अमोल केसरकर, शामराव कारंडे, दिलीप पाटील, सुभाष पाथरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार विनय कोरे म्हणाले की, सामान्य माणूस आज सक्षमपणे उभा आहे. गट तट विसरून आम्ही विकासाला गती दिली. शहराला महत्त्वाचा असणारा पार्लेश्वर पाणी योजनेचा प्रश्न मार्गी लागला आहे. आज शहरात विकासात्मक वाटचाल एवढी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. यापुढे देखील हीच विकासाची वाटचाल सक्षमपणे राहण्यासाठी तुमचं पाठबळ आवश्यक आहे. अजूनही प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असून शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करणार आहे.